रसिक श्रोते हो, नमस्कार. दिवाळीचा सण तोंडावर आहे, परंतु ही दिवाळी प्रत्येकाच्या घरामध्ये साजरी होते का हो? या कवितेतील एक वृद्ध आजी आणि तिच्या मनातील भावना संवेदनशील कवयित्री आदरणीय प्राध्यापिका सुमती पवार यांच्या हृदयस्पर्शी रचनेमध्ये घ्या घ्या हो घ्या पणत्या माझ्या घ्याना. अभिवाचन Umesh Shinde. घ्या घ्या हो घ्या पणत्या माझ्या घ्याना, जरा वय ही माझे पहाना. घ्या घ्या हो घ्या पणत्या माझ्या घ्याना, जरा वय ही माझे पहाना. घर माझे हो आहे झोपडी साधी, झोपण्यास नाही गादी. घर घर माझे हो आहे झोपडी साधी, झोपण्यास नाही गादी. वय झाले हो तरी नशिबी काम, वय झाले हो तरी नशिबी काम, ठेवील जसा तो राम, ठेवील ठेवील जसा तो राम. तुम्ही घ्या पणत्या नातू घरी हो माझा, तुम्ही घ्या पणत्या नातू घरी हो माझा. पाहतो वाट तो राजा, पाहतो वाट तो राजा. मिळता पैसे नेईन ज्वारी थोडी, भाकरीत आहे गोडी. मिळता पैसे नेईन ज्वारी थोडी, भाकरीत आहे गोडी. मी कष्टाची पहा भाकरी खाते, कष्टांशी माझे नाते. या पैशांनी थोडे आणीन तेल, या पैशांनी थोडे आणीन तेल, अंगणी दिवा लावीन. पसरत नाही हात कुणाही पुढती, मी पसरत नाही हात कुणाही पुढती. ही आहे माझी नीती, ही आहे माझी नीती. तुमच्याचमुळे दोन घास पोटात, लेकरांच्याही ओठात. तुमच्याचमुळे दोन घास पोटात, लेकरांच्याही ओठात. आम्ही गरिबांची तुम्हामुळे हो दिवाळी, गरिबी ही लिहिली भाळी. आम्ही गरिबांची तुम्हामुळे हो दिवाळी, गरिबी ही लिहिली भाळी. नका जाऊ पुढे टाकून म्हातारीला, नका नका जाऊ पुढे टाकून म्हातारीला. ही सारी प्रभूची लीला. नाही दोष पहा नशिबाला देत, नाही नाही दोष पहा नशिबाला देत. कष्ट ना दिले ओ हात, जो वरी श्वास देईल तोच हो काम, जो वरी श्वास देईल तोच हो काम. बोला राम राम नी राम, बोला राम राम नी राम. खूप धन्यवाद.